Hi friends, Ruchkar Khana Khajana चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. मी आज आपल्याला पारंपरिक पद्धतीच्या गुळाच्या करंज्या कशा करायच्या ते सांगणार आहे. तर त्यासाठी मी
आता इथे मी नेहमीप्रमाणे करंजीचं पीठ मळून घेतलेलं आहे. चला तर आपण आता पुढची प्रोसेस पाहूया.
आता इथे आपण करंजीसाठी लागणारं सारण तयार करून घेणार आहोत. तर त्यासाठी मी ते पाव वाटीभर पांढरे तीळ घेतलेले आहेत. ते व्यवस्थित आपण परतून घ्यायचे, जास्त लालसर करायचे नाहीये. थोडासा कलर चेंज झाला, तडतडायला लागले की आपल्याला गॅस बंद करून घ्यायचा आहे. आता इथे आपले तीळ छान असे भाजलेले आहेत आणि थोडासा चटचट पण आवाज येतोय. आता हे आपण काढून घेऊया. आता आपण त्याच पॅनमध्ये थोडंसं जाडसर दळलेलं डाळीचं पीठ एक ग्लासभर मी घेणार आहे. आपण गुळाच्या करतोय करंज्या, तर त्यासाठी इथे मी डाळीचं पीठ वापरते जाडसर. जर जाडसर डाळीचं पीठ नसेल तर तुम्ही हरभऱ्याची डाळ आपण जसं चकलीच्या भाजणीला भाजतो ना, तसं थोडीशी हरभऱ्याची डाळ लालसर भाजून घ्यायची आणि थोडीशी डाळ जाडसर अशी आपण ती गिरणीतून दळून आणायची. आता माझ्याकडे जाडसर पीठ होतं त्यामुळे मी हेच आता भाजून घेते आणि तेही मंद आचेवर आपल्याला भाजून घ्यायचं आहे आणि व्यवस्थित भाजून घ्यायचं आहे, जास्त लालसर करायचा नाही. मंद आचेवर थोडासा बदामी रंग याचा होईपर्यंत आपल्याला हे परतून घ्यायचं आहे. आता इथे हे बेसन पीठ गार झालेलं आहे, याच्यामध्ये मी आता हे भाजलेले पांढरे तीळ ॲड करते. भरपूर असं खमंग त्याला स्वाद येतो. त्यानंतर मी इथे
आता इथे मी
गूळ ॲड करते. हा किसलेला गूळ आहे. व्यवस्थित असा हा मिक्स करून घ्यायचा आहे. आता हे सर्व मिश्रण व्यवस्थित मिक्स झालेलं आहे, गूळ आणि पीठ वगैरे. आता त्याच्यामध्ये मी सुकं खोबरं किसून घेतलं होतं आणि ते बदामी रंगावर भाजून घेतलेलं आहे, जेणेकरून खमंगपणा यावा, करंजी मऊ पडू नये आणि करंजी जास्त दिवस टिकावी यासाठी आपण ही थोडीशी भाजून घ्यायची आहे आणि ती पण यामध्ये मी आता ॲड केलेली आहे. त्यानंतर याच्यामध्ये थोडीशी वेलची पावडर आणि थोडीशी जायफळ पावडर, गुळाचा पदार्थ म्हटल्यावर जायफळ पावडर थोडीशी छान लागते आणि खमंगपणा पण येतो जायफळीने. आता हे सर्व मिक्स करून घेते.
अशा पद्धतीने हे सारण आता तयार आहे. आता नेहमी आपण जशी करंजी भरतो तशा आपण आता करंज्या भरून घेऊयात आणि तळून घेऊयात. आता इथे मी करंजीचा साचा घेतलेला आहे, त्याच्यामध्ये ही पातळ लाटलेली अशी ही पात ठेवायची आहे. तुम्हाला याच्यामध्ये किती फिलिंग करायचं आहे त्याप्रमाणे तुम्ही हे सारणाचं फिलिंग करू शकता. थोडंसं भरभरून घातलं की खाताना तोंडभर अगदी छान असं लागतं ते, त्यामुळे थोडीशी कंजूशी न करता थोडीशी भरभरून भरून घालायची आहे याच्यामध्ये. त्यानंतर इथे आता आपण थोडंसं पाण्याच्या बोटाने पाणी लावून घ्यायचं आहे इथून सगळे असं व्यवस्थित सगळीकडून, आणि हे पान असं पलटून घ्यायचं हाताने. असंही केलं तरी चालतं, पण हाताने थोडंसं व्यवस्थित होतं. आणि हे असं प्रेस करून ही अशी नेहमीप्रमाणे आपण आता ही करंजी तयार करून घेतलेली आहे. अशा पद्धतीने मी सर्व करंज्या तयार करून घेते. हे साईडून प्रेस करून घ्यायचं आहे, थोड्याशा पाण्याच्या किंवा पिठाच्या हाताने असं हे प्रेस करून घ्यायचं आहे, म्हणजे हे व्यवस्थित तयार होते. अशा पद्धतीने मी सर्व करंज्या करून घेते आणि मग आपण ह्या करंज्या तळून घेऊया.
आता इथे मी गॅसवर कढई ठेवलेली आहे आणि तेल गरम झालेलं आहे. त्याच्यामध्ये मी आता हे करंज्या हळूवारपणे सोडून व्यवस्थित बदामी रंगावर मध्यम आचेवर आपल्याला तळून घ्यायचे आहेत. हळूहळू सोडायचं आहे, तेल अंगावर येण्याची शक्यता असते. आता इथे करंज्या आपल्या तळून झालेल्या आहेत. ते पहा, बदामी रंगावर अगदी छान अशा तळून झालेल्या आहेत. अशा प्रकारे सर्व करंज्या मी तळून घेते.
अशा पद्धतीने या गुळाच्या करंज्या इथे तयार झालेल्या आहेत. अगदी पारंपरिक पद्धतीने सगळ्यांना आवडतील अशा, आणि डायबेटिक लोकांना तर हे अगदी उत्तम आवडीनं ते खाऊ शकतील. साखरेच्या खाऊ शकत नाहीत मनापासून, सो गुळाच्या ते खाऊ शकतील. आणि माझी ही रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, बेल आयकॉन जरूर प्रेस करा. Thank you.